नमस्कार सर्वांना, आज आपण पालक पनीर करूयात. अतिशय सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी आपण पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेल किंवा बटर घेतलं तरी चालेल. तर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की एकदम बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर पाव चमचा मेथीदाणे टाकायचे आहेत. छान असं परतून झालं की एकदम बारीक कट केलेला टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि टोमॅटो पटकन शिजावं त्यासाठी मी आत्ताच मीठ टाकते आहे. अंदाजाप्रमाणे मीठ टाकायचं आहे, त्यामुळे टोमॅटोला पाणी सुटतं आणि ते पटकन शिजतं, एकदम सॉफ्ट होतं. मग छान असं परतलं गेलं, तेल सुटलं की त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. आता मसाले जे आपण रोजच्या भाजीला वापरतो तेच, लाल मिरची पावडर, लाल तिखट, धना पावडर, हळद असे हे मसाले टाकायचे. ते सुद्धा तेलावरती छान असे परतून घ्यायचेत. इतर कुठलेच मसाले टाकायची गरज नाही आहे. आपल्या रोजच्या भाजीसाठी वापरतो ना ते मसाले टाकून ही मस्त अशी भाजी होते ही. तर आता चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. नंतर खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि इकडं मी कच्चाच पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक अशी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकायची आहे. बघा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ओतू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक उकळी आणून द्यायची. एका उकळीमध्ये पालक चांगला शिजतो, कारण असाही आपण तो बारीक केलेला आहे. तर बघा छान अशी आलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की त्याचा कलर असा हिरवाच पाहिजे तर त्याच्यात तुम्ही सोडा टाकू शकता, पण काय फरक पडतोय, हिरवा कलर पाहिजे त्याच्यासाठी सोडा खाण्यापेक्षा थोडासा कलर बदललेला चांगला ना. मग आता एक उकळी आल्यानंतर मी त्याच्यात पनीर टाकलेलं आहे, छान असं मिक्स केलेलं आहे. पनीर टाकल्यानंतरसुद्धा एक उकळी आलेली आहे, झाकण ठेवलं नव्हतं पनीर टाकल्यानंतर. जास्त शिजवून घ्यायची गरज नाही आहे, पनीर जास्त शिजलं ना की चांगलं लागत नाही. तर एक उकळी आल्यानंतर त्याच्यावरती आपण तडका मारणार आहोत. तर त्यासाठी मी तूप गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यात बारीक केलेला लसूण टाकलेला आहे. हलकासा त्याच्यामध्ये परतल्यासारखं वाटलं की साईडला घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यात लाल मिरची पावडर टाकायची आहे, जस्ट फिनिशिंगसाठी टाकायची. आणि हे सगळं वरून मस्त असं भाजीवरती टाकायचं आणि झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरेल आणि आपलं जे पालक पनीर आहे ना, हा हा मस्त लागेल. तर इकडे बघा आपली ही भाजी तयार झालेली आहे, मस्त दिसत आहे, छान अशी झालेली आहे, खूप छान लागते. एकदा नक्की करा, कारण बनवायला खूप सोपे आहे. आवडले असेल रेसिपी तर लाईक करायचं आहे, पण रेसिपीच्या खाली कमेंटच्या तिथे आहे ना हाय हे असं तुम्हाला दिसेल लिहिलेलं किंवा स्टिकरसारखं दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आणि रेसिपीला हाईप करायचं. भेटूयात पुढल्या व्हिडिओत.